बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. पहिली बातमी आहे राजधानी दिल्लीतनं. राजधानी दिल्लीतली मंडी हाऊस आणि लाल किल्ला परिसरात कलम एकशे चव्वेचाळीस लावण्यात आलेला आहे. नागरिकत्व सुधारणा कायद्याला विरोध करण्यासाठी या दोन्ही ठिकाणी मार्च होणार होता. दिल्ली पोलिसांनी राजधानी दिल्लीच्या सर्व सीमांवर सुरक्षा बंदोबस्त वाढवलेला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिल्लीतील काही भागात व्हॉट्सअप, इंटरनेट आणि एस एम एस सेवा खंडित करण्याचे आदेशही दिलेत.
मी सध्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये आहे आणि इथे प्रचंड सुरक्षा बंदोबस्त आहे. रस्ते बंद करण्यात आले. ही संपूर्ण जर पाहायला मिळते ही बॅरिकेटिंग आहे, बंद करण्यात आलेली आहे. कुठल्या व्यक्तीला जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. लोक जे लोक या भागात होते त्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं इथली रा वाहतूक पूर्ण रोखलेली आहे. मुली देखील हे प्रदर्शन करायला ज्या मुली आलेल्या आहेत त्यांना देखील रोखण्याचा प्रयत्न झाला. हातामध्ये बॅनर्स आहेत त्याच्यात हे सगळे रोखण्याचा प्रयत्न झाला. सगळे हे विद्यार्थी इथे एकत्र आलेले आहे आणि या सगळ्या प्र इथे जर बघितलं ज्या पद्धतीने इथे मार्च होणार होता, खास करून नागरिकत्व सुधारणा विद्यार्थी आणि त्या विरोधामध्ये आता दिल्लीमध्ये कुठेतरी या भागांमध्ये एकशे चौवेचाळीस कलम लावण्यात आला आहे आणि त्यामुळे लोकांना इथून बाहेर काढण्याला सुरुवात झालेली आहे आणि कुठ कुणालाही प्रवेश देण्यास मज्जाव घालण्यात आला आहे. मोठ्या संख्येनं पोलीस बळ देखील इथे तैनात आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट निजाम अन्सारीसह प्रशांत रामदास, न्यूज एटीन लोकमत.
अभी बिल्कुल बहुत ज़्यादा परेशानी है क्योंकि सिर्फ एक मंडी हाऊस बंद नहीं है, काफ़ी मेट्रो स्टेशन बंद है, I T O बंद है, खान मार्केट बंद है. तो जितने भी ऑफिस टाइमिंग की वजह से, ऑफिस वजह से बहुत सारी डिस्टर्बेंस हो रही है.
अब दिक्कतें तो होंगी ही जो जो ट्रांजिट पैसेंजर्स हैं, लेकिन हमें पता नहीं यहाँ पुलिस की इंटेलिजेंस क्या एक्सपेक्ट कर रहे हैं. अगर यहाँ कोई ट्रबल होने वाला है, if they are expecting trouble, then I suppose ये तो प्रिकॉशनरी मेजर लेना पड़ेगा इनको, अदरवाइज पब्लिक को तो दिक्कत होती है.
यानंतर एक breaking news अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात गोंधळ झालाय. एबीव्हीपी आणि पुरोगामी विचार विद्यार्थी संघटना एकमेकांसमोर आल्यात. नागरिकत्व कायदा समर्थन आणि विरोध करणारे हे विद्यार्थी एकमेकांच्या समोर आले आणि एकूणच विद्यापीठातलं वातावरण आता तणावपूर्ण बनलंय. मोठा पोलीस बंदोबस्त तिथं ठेवण्यात आलाय. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास, माफ करा, सिद्धार्थ गोदाम आपल्या बरोबर आहेत. सिद्धार्थकडे आपण जाणार आहोत औरंगाबादमध्ये. सिद्धार्थ, आत्ताचा अपडेट काय?
निश्चितच आता दोन्ही विद्यार्थी संघटना एबीव्हीपी आणि आंबेडकरांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व संघटना एकमेकांच्या समोर आला. एक जण विरोध करत होता तर एक जण समर्थन करत होता नागरिकत्व सुधारणा कायद्याला. आणि या ठिकाणी आता दोन्ही संघटनांचे विद्यार्थी पोलिसांनी या ठिकाणाहून काढून दिलेले आहेत. त्यामुळं आता विद्यापीठात शांतता आहे, मात्र पोलीस बंदोबस्त तसाच आहे. नेमकं काय झालं होतं याविषयी बोलण्यासाठी आंबेडकरवादी विचाराच्या संघटनांचे विद्यार्थी आहेत. काय झालं होतं?
आज या ठिकाणी एबीव्हीपी आणि आर एस एस या संघाच्या लोकांचं या ठिकाणी कॅब आणि एन कॅब आणि एन आर सीच्या समर्थनार्थ या ठिकाणी आंदोलन होतं. आमचं त्यांना म्हणणं होतं की तुम्ही या ठिकाणी करू नका आंदोलन, कारण की संविधानाची पायमल्ली करणारं हेच बिल आहे. तर आपण ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाची पायमल्ली करणारं बिल आहे आणि त्या बाबासाहेबांचं नाव असलेल्या विद्यापीठामध्ये आपण याला समर्थन देऊ नका, आमचा त्यांना विरोध होता. आणि विद्यापीठाने सुद्धा त्यांना परवानगी दिलेली नव्हती, पोलीस प्रशासन सुद्धा त्यांना परवानगी दिलेली नव्हती, जर तर तरी त्या या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे, त्याचा आम्ही विरोध.
आंदोलन केलं, त्याला विरोध केलेला आहे. भाजपचे काही नेते या ठिकाणी आले होते,
भाजपचे नगरसेवक या ठिकाणी आले होते, ज्यांनी पोलिसांवरती दडपशाही करून त्यांचे जे काही बेकायदेशीररित्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणचं होतं ते आंदोलन यशस्वी करण्यासाठी राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि या विरोधात आंबेडकरी संघटनांनी जोरदार घोषणाबाजी करत त्या नगरसेवकांना या ठिकाणी पिटाळून लावलेलं आहे. कारण शहराच्या विकासाच्या बाबतीत हे लोक कुठंच बोलताना दिसत नाही. सातत्याने ठेकेदारांकडून टक्केवारी घेण्यामध्ये धन्यता मानणारे लोक.
त्यामुळे त्यांना इथून गो बॅकचे नारे देत. आता पुढचं कसं आंदोलन असणार?
ॲक्च्युली कॅब आणि एन आर सीच्या संदर्भामध्ये देशात जी भारतीय जनता पार्टीने अराजकता माजवलेली आहे त्याचा विरोध करण्यासाठी आंबेडकरी संघटना आज रस्त्यावरती आल्या होत्या. विद्यापीठात नेहमी असं झालेलं आहे की आंबेडकरी संघटनांवरती दडपशाही करून पोलीस प्रशासनाने अनेकदा त्यांना पायबंद केलेलं आहे, परंतु भाजपला इथे परवानगी नाकारल्याच्या नंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून इथं आंदोलन केलेलं आहे. कॅब आणि एन आर सीच्या संदर्भात देशभर या रुमर्स पसरवल्या गेलेल्या आहेत. आंबेडकरी कार्यकर्ते आणि तरुण आम्ही सगळे याचा विरोध करतो आणि मोठ्या
विरोध करता मला सांगा, इथून पुढे विद्यापीठ शांत राहणार आहे का नाही?
नाही, जोपर्यंत एबीपीच्या गुंडांवर व इथल्या बीजेपीच्या नगरसेवकावर जोपर्यंत पोलीस प्रशासन कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही कदापि शांत बसणार नाही व आम्ही विद्यार्थी लोकशाही मार्गाने या ठिकाणी परवानगी घेऊन आंदोलन केलं तर आमच्यावर गुन्हे दाखल करतात व जे एबीपीच्या कार्यकर्त्यांनी परवानगी न करता आंदोलन केले त्यांना पोलिसांनी इथं पक्षपातीपणा केलेला आहे. त्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो व येणाऱ्या काळात आंबेडकरी विचारी संघटना खूप मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन उभं करेल हे पण या ठिकाणी जाहीर करतो.
आता पोलीस बंदोबस्त भरपूर मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला.
सर, आता यांचं असं आहे की जे देशभरामध्ये यांनी दडपशाही हुकुमशाही लावलेली आहे, त्यांचा विचार असा असेल की या विद्यापीठात पण महामानवाचं नाव असलेल्या या विद्यापीठात पण ते असं करू शकतील, पण त्यांनी कदापि असं समजू नये. ही आर एस एसची पिलावळ जे ते जागच्या जागी ठेचून काढण्याचं काम ही आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते शंभर टक्के करतील.
अच्छा, पण पुढं आणखी आता उद्यापासून तुमची आंदोलनं होणार आहेत का? सगळे आंदोलन पोलिसांनी नाकारले,
सर्वप्रथम आमची पोलिसांकडे मागणी आहे की कुठल्याही पद्धतीचा ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये पक्षपात झाला, विद्यार्थ्यांवरती दबाव झाला, तसा प्रयत्न महाराष्ट्रात कदापि करू नये. महाराष्ट्रातली आंबेडकरी चळवळी पोलिसांचं दडपशाही मोडून काढणारी चळवळ आहे. अद्यापपर्यंत आत्तापर्यंत आंबेडकरी चळवळीचा आणि पोलिसांचा संघर्ष झालेला आहे, पण जर पोलीस जर कायद्याचे रक्षक असतील तर त्यांनी त्यांच्या ड्युटी पूर्ण योग्य पद्धतीने पार पाडली पाहिजे, नाहीतर मग पोलिसांच्या विरोधातही आम्हाला भूमिका घ्यावी लागेल.
पण आता कमीत कमी आंबेडकरी विचाराचे विद्यार्थी संघटना तर शांत बसते.
नाही, शांत कशा बसणार आहे आम्ही? जोपर्यंत या ठिकाणी एवढ्या मोठी घटना होत घडती आहे, जाणून बुजून या ठिकाणी समर्थनार्थ लोक विद्यापीठात येत आहे, ज्यांना परवानगी नाही आहे, तरीही पोलीस त्यांना काय करत नाही. जर आंबेडकरी विचाराच्या संघटनेने काय केलं असतं तर आतापर्यंत इथं लाठीचार्ज झाला असता. म्हणजे यांना एवढा सत्तेचा माज आहे, दिल्लीमध्ये पोलिसांमध्ये घुसून एबीपीच्या गुंडांनी मुलांना मारलेलं आहे, हे त्यांना या ठिकाणी करायचं होतं. आणि त्यांचे नगरसेवक सुद्धा या ठिकाणी यासाठी आले होते की त्यांना या दडपशाही या ठिकाणी करायची होती, पण या ठिकाणी आंबेडकर विचार संघटना खूप असल्यामुळे त्यांना हे करता आलं नाही आणि त्यांना हाकलून लावलेलं आहे या ठिकाणी.
पण एबीव्हीपीचे कार्य विद्यार्थी कार्यकर्ते ते इथून निघून गेले होते, त्यानंतर बराच वेळ तुमच्या समर्थक कार्यकर्ते होते.
नाही, मुळात ते निघून गेले नव्हते, ते एका बाजूला थांबलेले होते आणि आम्ही पोलिसांना सांगत होतो की तुम्ही त्यांनी ज्यावेळेस तुम्ही परवानगी त्यांना नाकारलेली आहे, तर परवानगी नाकारल्याच्या नंतर सुद्धा ते आमच्या समोर आंदोलन करतायत, तर आम्हालाही आंदोलनाचा पवित्रा त्याच्यामध्ये घ्यावा लागलेला आहे. कारण की हे जे विधेयक आहे हे केवळ मुसलमानांच्या बाबतीमध्ये नाही, उद्याच्याला आम्हाला सुद्धा आमच्यात सुद्धा भारतीय नागरिकत्वाला हे चॅलेंज करू शकतं. त्याच्यामुळे आज जर आम्ही शांत बसलो तर आमची भावी पिढी आम्हाला माफ करणार नाही. त्याच्यामुळे आंबे आंबेडकरवादी म्हणून या बिलाचा तीव्र विरोध करू आणि मोठं आंदोलन करू.
पण विद्या विद्या विद्यापीठाचे कुलगुरूंनी काही भूमिका मांडलेली का याबद्दल?
नाही, आतापर्यंत आमचा त्यांचा काही संवाद झालेला नाही त्या बाबतीमध्ये. ज्यावेळेस आमचा त्यांचा संवाद होईल आणि जर जर असं असं वाटलं आम्हाला तर की ते नागपूरचे हस्तक आहेत, ते आर एस एसचे हस्तक आहेत, तर निश्चितपणे आम्ही त्यांचाही विरोध या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करू.
विशाल, या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की आंबेडकरी विचारांना घेऊन चालणाऱ्या विद्यार्थी संघटनांनी स्पष्ट सांगितलंय की एबीव्हीपी किंवा समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन विद्यार्थी संघटना जर आंदोलन करत असतील तर आंबेडकरी विचाराच्या विद्यार्थी संघटना शांत बसणार नाही. याचा अर्थ आहे की विद्यार्थी विद्यापीठ आता जरी शांत वाटलं तर निश्चितच उद्याही हा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. विशाल.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल.